सोलापुरात अंगणवाडी सेविका आक्रमक झालेल्या आहेत. झेडपी कार्यालयासमोरील गेटवर ठिय्या आंदोलन करत टीएचआर सिस्टीम रद्द करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. तसंच पेन्शन लागू करा, इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे अंगणवाडी सेविकांची कामाची वेळ करा अशा मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळेस राज्य सरकार विरोधात अंगणवाडी सेविकांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पूर्वी पालकांची सही घेतली जात होती, आता मात्र त्या पालकांचे फोटो घेण्याची सक्ती शासनाने आणि प्रशासनाने केली आहे. अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदलले आहेत, त्यामुळे त्यांचा आधार कार्डची लिंक होत नाही आणि OTP number द्यायला लोक घाबरतात. तर ही सक्ती बंद करावी, पूर्वीप्रमाणे त्यांच्या सह्या घ्याव्या. कारण THR घ्यायला फक्त वडील येत नाहीत, मुलाचे पालक म्हणजे त्यामध्ये आई येते, वडील येतात, बहीण येते, मावशी येते, आजी येते. मग कुणा कुणाचे फोटो काढणार, कुणाचा OTP घेणार, हा मोठा प्रश्न हे सरकारने बंद केला.